वैकुंठ पंढरपूर मधून जन्मभूमी परभणीकडे जात असताना, नाव काय म्हणले?
सज्जन महाराज.
सज्जन महाराज यांची भेट बसमध्ये झाली. महाराज, थोडस रामायणातला एक कुठला तरी दृष्टांत सांगा असं महाराज म्हणतायत. रामकृष्ण हरी ऐका. महाराज सांगतात, ज्या वेळेस आपण जी नवरात्रामध्ये आईची उपासना करतो, जी आईची आपण स्थापना करतो, ही स्थापना कोणी केली? तर मायबाप करता त्रेता युगामध्ये भगवान प्रभू रामचंद्र दंडकारण्यामध्ये ज्या वेळेस सीतामाईच्या शोधा करताना फिरत होते, फिरत फिरत असताना झाडाला भेटू लागले, झुरपुडाला भेटू लागले आणि रडत रडत विचारू लागले, माझी सीता तुम्ही पाहिली का? हे सीते म्हणून झाडाला भेटणाऱ्या रामाला पाहिल्याच्या नंतर महादेव बाबा रडू लागले. रडणाऱ्या शंकराला पार्वती आई साहेबांनी प्रश्न केला, भगवान ज्याला तुम्ही देव मानताय, ज्याला तुम्ही आराध्य दैवत मानताय, तो हाच तुमचा गुरु आहे का राम? शंकर म्हणले, पार्वती हो, हाच माझा गुरु आहे. आई साहेब म्हणतात, वारे वा, असे गुरु शिष्य जाण, काय तुमचा गुरु काय तुम्ही त्याचे शिष्य आहेत मालक. देव म्हणतायत, अगं जगदंबा, हा माझा देव आहे, हे अधिष्ठान आहे, याला सगळं काही कळतं. त्यावेळेस पार्वतीनं महादेवासोबत शर्यत केली, मी रामाला फसवीन. आणि रामाला फसवण्याकरताना सीतेचा रूप धरून ज्यावेळेस जगदंबा पार्वती आई साहेब दंडकारण्यामध्ये आल्या आणि रामाने आवाज दिला, सीते. पार्वतीनं म्हणत जाऊ, जी जी आले, बोला ना मालक. त्यावेळेस रामानं मुडकं फिरवीत जाऊ, पुन्हा दुसरीकडे तोंड करत जाऊन आवाज ठोकी जाऊ, सीते. पार्वतीनं म्हणत जा, आले ना. त्यावेळेस प्रभू रामचंद्राच्या पुढे पार्वती आली, असा पदर खवला सीतेच्या वेशात आणि म्हणू लागली, मालक मी सीता आहे, आले मी. त्यावेळेस राम पार्वतीला म्हणतात, श्रीराम म्हणे तुका आई, तेची नाम लोकाच्या ठाई, अद्यापि राहिले से पाही, म्हणती तुका आई जगदंबा. रामचंद्र प्रभू म्हणतात, आई तू का का आली तू आई, आई तू का असं करतीस? म्हणून त्रेतायुगात प्रभू रामचंद्रानं तुका आई म्हणल्यामुळे तिला आपण तुळजा भवानी म्हणतो. जी तुळजापूरची आई आहे ती जगदंबा पार्वती, तिची स्थापना प्रभू रामचंद्रानं केली. नाथ बाबा अरण्यकांडात 20व्या अध्यायामध्ये सांगतात, तेच नाम लोकाच्या ठाई अद्यापि राहिले. म्हणजे आज जिची आपण तुळजापूरची आई म्हणून पूजा करतो ती जगदंबा पार्वती आई साहेब आहेत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. पण दादा, समोर काय झालं? ज्या वेळेस रामप्रभूची परीक्षा करून आणि सीता रूपी सती शंकराकडे आल्या. त्यावेळेस शंकराने सतीचा कृतीतून त्याग केला, आपल्या डाव्या बाजूचं आसन उचललं आणि उजव्या बाजूला घातलं. त्या दिवसापासून शंकर म्हणले, मा, तू आता माझी पत्नी नसून माझी काय आहेस? तर आई आहेस. आणि त्याच्यामुळेच आमच्या माता सतीला देहांत प्रायचित्त घ्यावं लागलं. दक्षाच्या यज्ञामध्ये शिर आणि काय करावं लागलं? अर्पण करावं लागलं शिर. आणि नंतर हिमालयाच्या उदरी येऊन पुन्हा पार्वती नावाने शंकराला वरलं आणि समुद्राच्या बेटावर ज्ञान विचारलं, तुमच्या नामाचा महिमा सांगा. त्यावेळेस शंकर पार्वतीला नामाचा महिमा सांगत होते आणि सांगत असताना पार्वती माता सलोकता सामीपता स्वरूपता नोहे नोहे, तिला सायुज्य मुक्ती मिळाली. मुद्रा ती पाचवी लावण्या लक्ष आणि तो आत्मा प्रत्यक्ष हरी दिशे. आणि पाण्यामध्ये असणारा नवनारायणापैकी कवी नारायण मच्छिंद्र साचा, तेथोनी संप्रदाय नाथपंथाचा, शिष्य हा जाना नामे गोरक्षाचा. मच्छिंद्रनाथाने हुंकार दिला आणि तिथूनच आपल्या भागवत धर्मीय संप्रदायाला सुरुवात झाली. म्हणून माऊलीनी ज्ञानेश्वरी मध्ये लिहिलं, दादा, मी तान्हेनी अपत्ये, माझे गुरु एकुलते, म्हणून कृपेशी एक हाते झाले ते निळोबाराया त्या ठिकाणी गाथ्यातले येतात. ऐशा परिनाथ संप्रदायाची थोरी, उकलोनी भगवद्गीता प्रगट केली ज्ञानेश्वरी. निळा म्हणे मज उपदेश केला आणि संप्रदाय दिला सकळ जना. अशा प्रकारे नाथ संप्रदाय उभा राहिला आणि नवनाथाचा बुडपाया रचल्या गेला. मच्छिंद्र, गोरक्ष, जालिंदर, कानिफा, चौरंगी, आडबंगी, रेवण, चरपटी, गहिनी, वटसिद्ध, भरतरी आणि मीननाथ. ऐशा परिनाथ संप्रदायाची थोरी आणि उकलोनी भगवद्गीता प्रगट केली ज्ञानेश्वरी. आणि नंतर मग मच्छिंद्रानी बोध
गोरक्षाशी केला. गोरक्ष ओळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवा सार चोजविले. आणि मग तिथपर्यंत नाथ संप्रदाय एक गुरु एक शिष्य होता. एका शिष्यानं एकच गुरु करायचा हा नाथ संप्रदाय निवृत्तीनाथापर्यंत आला. आणि निवृत्तीनाथानं तो ज्ञानोबारायाकडे दिला आणि ज्ञानोबारायानं अख्ख्या जगाला तो असणार सांगितला. म्हणून ज्ञानोबारायाला माऊली असं नाव आलेलं आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तोच संप्रदाय पुढे नेण्याकरता आणि ज्ञानेश्वर महाराज ज्यावेळेस समाधीस्थ झाले, लोपले ज्ञान जगी हित नेनंती कोणी आणि अवतार पांडुरंगी नाव ठेविले ज्ञानी. त्याच वेळेस नाथ बाबाला पैठण क्षेत्रावर स्वप्न पडलं, गड्या माझ्या कंठाला अंजान वृक्षाची मुळी लागली. नाथ बाबा लवा जमा घेऊन आळंदी क्षेत्रावर गेले आणि तिथं गुहेमध्ये गेले आणि हात जोडे, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी.
मी कला कुसरी
कुसरी काहीच नेने, बोलतो वचन अति भाविका.
नाथ बाबा म्हणतात, ज्ञाना, अरे मला कशाला बोलवलं? तुझ्या कंठाला तर अंजान वृक्षाची मुळी नाही. त्यावेळेस ज्ञानराजाने तो ग्रंथ नाथ बाबाच्या हौली केला आणि तो ग्रंथ शुद्ध करण्याचा अधिकार पैठण निवासी शांती ब्रह्म एकनाथ महाराजाला दिला. आणि नाथ महाराज म्हणतात, तुमचा अनुग्रह लाधलो,
पावन झालो चराचरी.
नाथ बाबांनी तो ज्ञानेश्वरीचा ग्रंथ पैठण क्षेत्रावर आणला आणि शक्य 1272
टीका केली ज्ञानेश्वरे, लेखकू झाला.
सचिदानंद बाबा करे. लेखक जरी असणारे सच्चिदानंद बाबा असले तरी पण ग्रंथ पूर्वीचा अतिशुद्ध, पाठांतरी शुद्ध अबद्ध, तो शोधून या व्यवविध प्रतिसिद्ध ज्ञानेश्वरी. प्रतिसिद्ध ती ज्ञानेश्वरी नाथ बाबांनी केली. म्हणून भावार्थ रामायण आणि ज्ञानेश्वरीचा ग्रंथ, दोन्ही ग्रंथ त्या ठिकाणी आमचे शांती ब्रह्म एकनाथ महाराज म्हणजेच महाविष्णूचा अवतार सखा माझा भानुदासाचे कुळी महाविष्णू हो, भानुदासाचे कुळी नाथरायाचा जन्म आणि ज्ञानेश्वरी रूपाने ज्ञानेश्वर महाराज.
ज्ञानेश्वर, एकनाथ महाविष्णूचा अवतार.
म्हणून महाराज आज काहीतरी भाग्य उदयाला आलं, भाग्य उदयाचा ठसा नाही का?
पुण्य फळले बहुत दिवसा, भाग्य उदयाचा ठसा.
हो. आणि आज आपल्या योगायोगाने भेट झाली. आपल्या परभणीची गाडी आपण बघू शकता. रात्रंदिवस आम्हा हेची करणे आणि आमचे श्रोते ऐकतात बघा.
हेची करणे काम बीज
आणि प्रवचन फुकट आहे, फुकटाला काय असतंय, किंमत नसती.
राम राम
संत सजनी मांडिले दुकान.
देतो मोलावीन सर्व वस्तू.
कृष्ण हरिदादा, आता घशाल कोरड पडली, आपण थांबूया.
रामकृष्ण हरी.